मी विकास दिनकर शिंदे शिवसेना उपजिल्हा प्रमुख वाई तालुका खऱ्या अर्थाने नगरपालिकांनी निवडणुकीत या ठिकाणी अर्ज माघारी घेतला म्हणून त्या ठिकाणी पक्षातून माझी हकलपट्टी केली असा काल मेसेज या ठिकाणी जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडनं व्हायरल करताना मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला त्या ठिकाणी पक्षाचं जे काय पत्र आहे प्रसिद्धी पत्रक यामध्ये माझं तात्पुरतं निलंबन असं या ठिकाणी दिसत आहे मात्र माझं हे निलंबन का आणि कशासाठी केलं मला हे काय समजलं नाही कारण या ठिकाणी बोलले गेलेलं आहे की जे माझे बंधू आहेत त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरपालिकेला समोर जाताना मी अटक करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी उमेदवारी घेतली असं त्या ठिकाणी म्हणणं आहे पण माझं म्हणणं सांगणे की आदरणीय साहेबांनी गेले अठ्ठेचाळीस तास अगोदरच फक्त मला सांगितलं की आपण या ठिकाणी शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढायचं आहे आणि साहेबांच्या शब्दाला मान देऊन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे मला आठवते की मागील तीन वर्षामध्ये मी या ठिकाणी शिवसेना पक्षात काम करत असताना किंवा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील आमचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील सचिव पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील आणि आमच्या सातारा जिल्ह्याचे प्रभावशाली आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री आदरणीय शंभराव देसाहेब असतील की यांच्याकडे प्रभावित होऊन शिवसेना पक्षात तीन वर्षापूर्वी प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज गेले तीन वर्षामध्ये मी माझ्या कामाचा आढावा पाहूनच या ठिकाणी आदरणीय साहेबांनी मला खऱ्या अर्थाने प्रमुख पदाच या ठिकाणी पद दिलं मात्र गेलेले एक वर्षापासून मी पाहत आहे की सातत्याने सातारा जिल्ह्याचे नवीन जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडून सातत्याने माझा जिल्ह्यामध्ये वाढता प्रभाव हा पाहता त्यांच्याकडून मला कुठंतरी सारखा मला त्रास देणे हे त्यांच्याकडून ते सातत्याने चालू आहे माझ्याबरोबर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना पक्षाचे आम्हीच दाखवून वरच्या पदांचे आम्हीच दाखवून त्या ठिकाणी सातत्याने माझ्याविषयी षडयंत्र केलेले आहेत काही महिन्यापूर्वीच माझ्या विरोधात माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर जन्मतच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी माझ्याविरुद्ध बातमी छापून आणली होती सातत्याने आदरणीय साहेबांनी माझी पंधरा uh, ऑक्टोबर रोजी माझ्या त्या ठिकाणी साहेबांनी सातारा जिल्ह्यावरती जो काय मेळावा झाला त्यात एकशे पाच शाखा आणि शाखा प्रमुख केल्याबद्दल आदरणीय साहेबांनी माझी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्कार केला होता जवळ शिवसेनेच्या पस्तीस शाखा भागामध्ये आहेत त्या युवसेना पस्तीस शिवसेना पस्तीस महिला आघाडी पस्तीस जवळ एकशे पाच शाखा प्रमुखांना घेऊन त्या ठिकाणी मी कार्यरत करत आहे याच्या अगोदर मला फक्त ग्रामीणचंच काम दिलं होतं आता नव्याने मला संधी परत शहर आणि संपूर्ण मतदारसंघाची दिली होती मात्र पुन्हा एकदा माझ्यावरती कुरबुडी करून साहेबांनी मला जे काय पत्र दिलं होतं त्या पत्राच्या विरोधात पुन्हा जाऊन या ठिकाणी जिल्हाप्रमुखांनी माझी परत फक्त तालुक्यावरती प्रमुख म्हणजे महाराष्ट्रात एकमेव उदाहरण असेल की तालुक्याला प्रमुख जिल्ह्यावरती प्रमुख होता ठीक आहे मला साहेबांनी विधानसभेचं विधानासह उप प्रमुख पद दिलं होतं मात्र यांनी पुन्हा एकदा जाऊनशेने आठ तारखेला उपजिल्हाप्रमुखचं पद आणलं म्हणजे सातत्याने कुठंतरी माझा तालुक्यातला किंवा जिल्ह्यावरती असणारा शिवसेनेचा प्रभाव किंवा माझ्या कुटुंबाला असणारा वारसा त्यातून माझा जनतेची असलेली नाळ युवकांशी असणारं प्राबल्य किंवा युवा युवकांना मग रोजगार असू काय असू त्यांना ताकद द्यायचं काम करून प्रेरित असल्यामुळं जनतेमध्ये सातत्याने माझं कुटुंबाने आम्ही आमचे सर्व पदाधिकारी आम्ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काम करत आहोत आज शिवसेना पक्षाचे पूर्वीचे इथले पदाधिकारी सर्व शिवसेना सोडून गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी नव्याने शिवसेना उभे करण्यामध्ये मी आणि माझ्या सहकाऱ्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि अशा असताना या ठिकाणी फक्त एकट्या प्रमुखाच्या सांगण्यावरून सातत्याने मला ठिकाणी डावलं जात आहे माझी जी काही अक्टलपटिक के निलंबन केलं याचं सातत्याने आपण पाहिलं असेल की काल जिल्हा प्रमुखांनी स्वतःच म्हणजे जर इलेक्शन चालू आहेत आणि इलेक्शन सुरू असताना अशी निलंबन होणे किंवा आपल्या मतावर परिणाम करून घेणे किंवा आपल्या पदाधिकारीची मतं घालवणे हे खऱ्या अर्थानं पक्षाचं खूप मोठं नुकसान आहे मात्र अति तातडीनं अर्ज माघारी घेतला त्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता दुसऱ्या दिवशी साडेनऊ वाजता पत्र येतं म्हणजे आदल्या दिवशीच हे पत्र तयार करून त्या ठिकाणी कुरबुडी करायचं कार्य त्यांनी ठिकाणी केलेले जर जिल्हा प्रमुखांना पक्षांनी जबाबदारी दिली होती की इथले काय निर्णय ते तुम्ही घ्या खऱ्या अर्थाने शेवटच्या क्षणाला मला सांगण्यात आलं गेले एक महिन्यापासून प्रमुख त्या ठिकाणी चाचणी करत असताना मला कुठेही विश्वासात त्यांनी कधी घेतलं नाही आणि विश्वासात न घेता शेवट अठ्ठेचाळीस तास यांना उमेदवार न मिळाल्यामुळं त्यांनी तुमच्याच बंधूंना उमेदवारी द्या माझा कुठलाही हट्टास माझ्या बंधूंना उमेदवारीसाठी नव्हता त्यांच्याकडून समोरूनच मला या ठिकाणी जे आमचे शरद कणसे साहेब असतील की त्यांच्याकडून मला फोन आला की आदरणीय साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी घ्यायला सांगितलेली आहे जवळजवळ अठ्ठेचाळीस कॉल या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्या ज्या अर्ज माघारी घेतला त्या दिवशी पण जवळजवळ पंचवीस ते तीस कॉल माझे त्या ठिकाणी त्यांना झालेले आहेत एकवीस नोव्हेंबरला अर्ज जवळ घेताना माघारी मी असे अनेक कॉल त्यांना झालेले आहेत शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना झालेले आहेत म्हणजे शंभरवाजी देसायचा पालक यांच्या पी पीएनना पण त्या ठिकाणी फोन केलेला आहे पण मला कुठल्याही त्या ठिकाणी प्रभावी किंवा ज्याप्रमाणे पक्षाच्या उमेदवाराच्या ता पाठीमधे ताकदीनं राहून त्याला पुढची भूमिका समजून सांगण्यासाठी करावं लागतं असे कुठले प्रयत्न त्या ठिकाणी दिसले नाहीत आणि थोडंसं मला मिसगाईड केलेलं आहे या मिसगाईडमध्ये मी थोडंसं पक्षाचं नुकसान मी अर्ज माघारी काढल्यामुळे झालेलं आहे मी कबूल करतो पण पक्षांनी ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्याचं सक्षमपणे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जबाबदारी फेलू शकत नसतील किंवा ज्यांनी कोरेगावच्या विधानसभेमध्ये खऱ्या अर्थाने तिथल्या स्थानिक शिवसेनेच्या आमदाराच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक वर्षापूर्वी कुरकुडी इथं राजकारण वीस गावात आदरणीय महिशिनेची बांधामी केली होती त्याच युवासेनेचं जिल्हा प्रमुख पद त्यांच्याकडं होतं रणजितसिंह भोसलेंकडं मग त्यावेळेस त्यांची अकलपट्टीची कारवाई पक्षाने का नाही केली आजच्या घडीमध्ये पण आज महाबळेश्वर पाहिलं कुठं पाहिलं की अनेक शिवसेनेक त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांनी अर्ज मागे घेतले त्यांचे तर कुठलं निलंबन झाले नाही मात्र माझ्यावरती झालेली निलंबनाची कारवाई ही कुठेतरी व्यक्ती द्वशा किंवा माझा शिवसेनेचा वाढता प्रभाव कुठे झाली असं मला वाटतं माझा हात जोडून या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा शिवसेना पक्षवाढीसाठी सातत्याने मला ज्यांनी माझ्या पाठीवरती हात ठेवला असे नामदार सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आंदोलन शंभर देसाहेब असतील की त्यांनी या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देऊन यातली खरी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये पाहावी आणि माझ्यासारख्या शिवसैनिकाला पाणी माझ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय द्यावा नाहीतर येणाऱ्या पुढच्या याला खऱ्या अर्थाने पक्षाच्या होणाऱ्या नुकसान नुकसानीला हे सातारा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले हेच जबाबदार राहतील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे